thane महापालिकेने diva येथे शेतकऱ्यांच्या जागेवर जबरदस्ती डम्पिंग ग्राउंड चालू केल्याचे दिसून येत आहे. याविरुद्ध प्रकाश पाटील यांनी कलेक्टर ऑफिसकडे पत्राद्वारे तक्रार केली होती. परंतु याविरोधात अद्यापही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही असे प्रकाश पाटील यांनी सांगितले. दिव्याचं डम्पिंग बंद झालं मग पुन्हा डम्पिंग सुरू का केलं असा सवाल त्यांनी पालिकेला केला. तसेच डम्पिंग बंद करा अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करू असा इशाराही त्यांनी दिला आहे.
अ, नमस्कार, मी प्रकाश पाटील, अ, महाराष्ट्र सैनिक युवा विभाग. आज अ, तुम्ही बघू शकता माझ्या मागे thane महापालिकेने छुप्या पद्धतीने डम्पिंग ग्राउंड चालू केलेलं आहे. तर त्या डम्पिंग ग्राउंडच्या विरोधात अ, आम्ही आता एक दोन दिवसापूर्वी कलेक्टरांना बी अ, पत्र दिलेलं आहे की शेतकऱ्यांच्या जागेमध्ये जबरदस्ती डम्पिंग ग्राउंड चालू आहे. त्याच्यावर अजून काही उत्तर दिलेलं नाही आहे त्या लोकांनी आणि डम्पिंग ग्राउंडवर कोणतीही कारवाई केली नाही. आणि त्या डम्पिंगचा त्रास हा दिव्यातील नागरिकांना शंभर टक्के थोड्या दिवसात होऊ शकतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.